नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मराठी कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे दोस्त बालपणीचा. आता हा कोण दोस्त आहे हे कवितेतून ऐकूया, पण तो माझाही दोस्त आहे तसा तुमचाही आहे. फक्त राज्यातल्या देशातल्याच नाही तर जगातल्या प्रत्येक माणसाचा दोस्त आहे. लहान असताना आपण त्याच्याशी मैत्री केली, खेळलो, धावलो, कुदलो, बागडलो. मोठे झाल्यावर कधी त्याला शिव्याही दिल्या, देतो, पण तो आवडतो सगळ्यांना, त्याची वाटही बघतो. असा बालपणीचा दोस्त कोण आहे ते आता या कवितेतून ऐकूया. उद्धार करा रोज शिव्या द्या कितीही, उद्धार करा रोज शिव्या द्या कितीही, वाट माझी पाहणारच उशीर झाला तरीही. उद्धार करा रोज शिव्या द्या कितीही, वाट माझी पाहणारच उशीर झाला कितीही. माझ्या वाचून नाही पूर्ण तुमचे जीवन, माझ्या वाचून नाहीच पूर्ण तुमचे जीवन, मी नसेन तर नाही मिळणार भुकेला जेवण, मी नसेन तर नाही मिळणार भुकेला जेवण. पैसा संपत्ती किती असो, पैसा संपत्ती किती असो, खाणार का तुम्ही ती? पैसा संपत्ती किती असो, खाणार का तु तुम्ही ती? झोपडी बंगला राहा कुठेही, मी असेन तर सुख शांती. झोपडी बंगला राहा कुठेही, मी असेन तर सुखशांती. मी म्हणजे तो दोस्त, मी असेन तर सुखशांती. नसेल कुठे मानव प्राणी पक्षी वनस्पतीही, नसेल कुठे मानव प्राणी पक्षी वनस्पतीही, होईल बेचिराख सारे, होईल सारे बेचिराख, सजीव नसेल कोठेही. मुबलक मिळते म्हणून नाही किंमत तुला जरा, मुबलक मिळते म्हणून नाही किंमत तुला जरा, मिळणार नाही तरीही, मिळणार नाही तरीही मग पैसा घेऊन किती फिरा. तुझी नाही तरी निदान पुढील पिढ्यांची कर काळजी, तुझी नाही तरी निदान पुढील पिढ्यांची कर काळजी. पाण्याविना मरायचे का की जगायचे तुझी मर्जी, पाण्याविना मारायचे की जगवायचे पुढील पिढ्यांना तुझी मर्जी. पाणी हवे असेल तर नको राख रांगोळी, पाणी हवे असेल तर नको राख रांगोळी, राख जंगले जंगले पाडून येतो मी, जंगले पाहून येतो मी, करण्या तुमचे भले. पाणी हवे तर नको राख रांगोळी, राख जंगले, जंगले पाहून येतो मी, करण्या तुमचे भले. पाणी असे अमृत, पाणी जीवन, पाणीच तृप्ती. पाणी असे अमृत, पाणी जीवन, पाणीच तृप्ती. पाणी म्हणजे संजीवनी, पाणीच नवनिर्मिती. आता तरी ओळखले का तुम्ही मला? आता तरी ओळखले का तुम्ही मला? अहो पाऊस मी, अहो पाऊस मी, तुमचा दोस्त बालपणीचा भला. अहो पाऊस मी, तुमचा दोस्त बालपणीचा भला. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली लाईक करा, कवितेवर आपल्या प्रतिक्रिया कळवा, तुमच्या मित्रमंडळीशी कविता शेअर करा. ह्या चॅनलवर जवळजवळ पावणे तीनशे कविता आहेत मराठी आणि मालवणी, त्या जरूर ऐका. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो करा. आता आपण परत भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.